Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
नवीन दप्तर, नवीन गणवेश आणि नवीन ऊर्जा, आत्मविश्वास घेऊन विद्यार्थ्यांनी शनिवारी शाळेत प्रवेश केला आणि त्यांचे प्राथमिक विद्यामंदिर निर्मलनगर शाळांमध्ये जंगी स्वागत झाले. सनईचे स्वर, ढोल ताशाचा निनाद, रांगोळीच्या पायघड्या, कार्टून्सचे कटआउट्स असे आनंदी वातावरण शाळांमध्ये रंगले होते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून स्वागत केले, तर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची पालवी फुलली होती. सुट्टीनंतर बऱ्याच दिवसांनी पावले शाळेकडे वळल्याने आवडत्या शिक्षकांना, मित्रमैत्रिणींना भेटण्याचा उत्साह विद्यार्थ्यांमध्ये पाहायला मिळाला. तर शाळेत सोडायला आलेल्या पालकांनीही मुलांचा शाळेत प्रवेश करतानाचा प्रत्येक क्षण छायाचित्रात कैद केला. विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने पुन्हा एकदा शाळा गजबजली. यावेळी शाळेचे निरीक्षक बळवंत शिंदे गुरुजी, माजी विद्यार्थी प्रतिनिधी अभिजित अग्रवाल, शाळेच्या मुख्याध्यापिका परवीन पटेल मॅडम, चालक प्रतिनिधी अशोक फलके, अशोक साबळे, ज्ञानेश्वर सावंत, जीवन सम्राट फ्रान्सिस म्हस्के, पालक प्रतिनिधी सौ काजल चेडे, सौ अश्विनी झरेकर, श्री गरड मेजर ज्ञानेश्वर काटे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश वसावे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक टेकुळे मच्छिंद्र, नरवडे सुवर्णा, पोकले सदिशा, फलके रुपाली, पटेल नरगिस, वांढेकर कविता, आव्हाड पल्लवी, वाडेकर सुनीता, आहेर मनीषा, खेडकर शीतल शिपाई, आशा जाधव, पठाडे कानिफ यांनी मेहनत घेतली. पालक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.